नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्या डेकोरेशनसाठी पाण्यावर चालणारे दिवे. तर दिवे तयार करण्यासाठी इथे मी दोन काचेचे ग्लास घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. तर ग्लास पूर्ण भरेपर्यंत पाणी भरायचं नाही, ग्लासमध्ये आपल्याला थोडी थोडी जागा रिकामी ठेवायची आहे, कारण यावरती आपल्याला नंतर तेल टाकायचं आहे. पाणी भरून घेतलेले ग्लास बाजूला ठेवले आहेत. आता आपल्याला पाण्यामध्ये कलर मिक्स करायचा आहे. तर खायचा पावडर कलर किंवा केकसाठी आपण जे कलर वापरतो ते कलर, लहान मुलांचे कलर, अगदीच कोणतेच कलर जर आपल्याजवळ नसतील तर आपण यामध्ये हळदी, कुंकू, गुलाल, अष्ट अष्टगंध असे कलरसुद्धा मिक्स करू शकतो. दोन ग्लासपैकी एका ग्लासमध्ये मी गुलाल मिक्स करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या ग्लासमध्ये आपण खायचा पिवळा रंग मिक्स करूयात. तुम्हाला ज्या कलरचे दिवे तयार करायचे आहेत तो कलर तुम्ही इथे वापरू शकता. तर आता गुलाल व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तर इथे आपलं गुलाबी रंगाचं पाणी तयार झालेलं आहे. दुसऱ्या ग्लासमध्ये मी खायचा थोडासा पिवळा रंग टाकून तो सुद्धा मिक्स करणार आहे. तर हे दिवे तयार करण्यासाठी इथे आपण काचेचे ग्लास वापरले आहेत. तर तुम्ही काचेचा बाउल, साधी वाटीसुद्धा दिवे तयार करण्यासाठी वापरू शकता. तर इथे बघा, आता पावडर कलर यामध्ये घातलेला आहे, याला सुद्धा चमच्याने व्यवस्थित मिक्स करूयात. तर दोन रंगाचं पाणी इथे तयार झालेलं आहे. आता घरामध्ये आपण देवासाठी जे कोणतं तेल वापरतो ते तेल घेत तेल घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे एका वाटीमध्ये मी तेल घेतलेलं आहे. डायरेक्ट बॉटलने सुद्धा आपण या पाण्यामध्ये तेल टाकू शकतो, पण आपल्याला वातसुद्धा भिजवायची आहे आणि बॉटलमधून आपल्याला तेल घेता येणार नाही, म्हणून इथे मी एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. आता दोन दोन चमचे तेल दोन्ही ग्लासमध्ये मी टाकलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता घातलेलं तेल पाण्यावरती तरंगत आहे. आता आपण हे ग्लास बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करूयात. तर इथे बघा, आता आपल्याला या ग्लासमध्ये वात लावायची आहे. तर त्यासाठी प्लास्टिकचा कोणताही जाड कागद घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला कापून घ्यायचा आहे. प्लास्टिकचा जाड कागद नसेल तर इथे तुम्ही कोणताही प्लास्टिकच्या डब्याचं झाकण घेऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये पाण्याची खराब झालेली बॉटल असेल तर तीसुद्धा कापून त्या त्याचेसुद्धा तुकडे इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे मी हे चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वात लावायची आहे. तर तर यामध्ये वात अडकवण्यासाठी आपल्याला सुरीच्या मदतीने किंवा एखाद्या पिनच्या मदतीने या पद्धतीने याला बरोबर मधोमध छिद्र पाडून घ्यायचं आहे.
तर दोन्ही कागदाला इथे मी सुरीच्या मदतीने छिद्र पाडून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण वात अडकवून घेऊयात. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन्ही सुद्धा वाती कागदामध्ये लावून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता वाती अडकवल्यानंतर आपल्याला याला तेल लावायचं आहे, म्हणूनच आपण वाटीमध्ये तेल काढून घेतलेलं होतं. आता अडकवून घेतलेल्या दोन्ही वातींना आपल्याला तेल लावायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वरच्या शेंड्याला आणि खालच्या सुद्धा वातीला आपण तेल लावलेलं आहे. तर पूर्ण वात आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे आणि अलगद हाताने ग्लासमध्ये अगदी मधोमध ठेवायचे आहे. तर वात ठेवताना हलक्या हाताने या पाण्यावरती आपल्याला ठेवून द्यायचे आहे. आता दुसऱ्या वातीला सुद्धा आपण याच पद्धतीने तेल लावूयात. तर खालच्या आणि वरच्या दोन्ही बाजूला इथे सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हा कागद सुद्धा अलगद हाताने या ग्लासमध्ये ठेवलेला आहे. तर दिवे बनवण्यासाठी तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बाउल सुद्धा घेऊ शकता. आता इथे आपले हे दिवे तयार झालेले आहेत. तर दिवे लावून बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता हे दिवे अगदी मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हे दिवे बघितल्यानंतर वाटत असेल की हे दिवे पाण्यावरती चालतील की नाही किंवा यामध्ये जो आपण प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे तो वितळून जाईल, पण असं काहीसुद्धा होत नाही. या अगोदरसुद्धा हे दिवे मी बनवले होते गौरी गणपतीच्या एका सणाला, तर खूप छान दिवे तयार झालेले होते आणि याचा रिझल्टसुद्धा मला शंभर टक्के आलेला होता. खूप छान दिवे तयार झाले होते, म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर या पद्धतीने दिवाळीमध्ये, गौरी गणपतीमध्ये किंवा कोणताही इतर सण असेल तर त्या सणामध्ये सुद्धा तुम्ही आकर्षक दिवे तयार करू शकता. तर तयार झालेले दिवे बघा मी अंधारामध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलेले आहेत. तर अंधारात तर हे दिवे अतिशय सुंदर दिसतात. तर तयार झालेले दिवे मी घरातील मंदिरासमोर ठेवलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे हे दिवे दिसत आहेत. तर सुरुवातीला तुम्ही एखादा दिवा बनवून बघा आणि तुम्हाला जर आवडला तर दिवाळीमध्ये खूप सारे दिवे या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर हे पाण्यावर चालणारे दिवे तयार करण्यासाठी जेवढी शक्य होईल तेवढी डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरीसुद्धा तुम्हाला यामध्ये काही अडचण वाटत असेल किंवा काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हे दिवे तुम्ही दिवाळीला बनवून बघा आणि तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा कमेंट करून सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा दिवाळीला किंवा इतर कोणत्याही सणाला असे पाण्यावर चालणारे आकर्षक दिवे बनवू शकतील. तर लवकरच भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून समोर असलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.